मी अंजू बाळासाहेब माने, कचरा वेचक, घरोघरी कचरा न्या- करणारे गोळा दुकानातले. आणि ते का झाडू घेऊन खा आले ना सोसायटी, तर माणसं काय करतात, कचरा असा गाडीवर फेकतात ना, खाली पडतो इकडे तिकडं. म्हणून मी असे बघितलं, सगळा कचरा त्या गाडीत टाकला आणि एक जी बॅग जी होती ना ती बी टाकली. तर गोळ्या औषध असे पडले. पडल्याच्या नंतर आमचे लाईनीची माणसं आहेत ना गोळ्या औषधवाले, ते त्यांना ती अं, त्यांना आव- आवाज दिला, म्हणलं काय यात गोळ्या औषध आहेत. मग त्यात ते पुस्तक होतं आणि ते करून नाही का सगळीकडे नोंदणी चालली होती, फोन करणं. मग ते मुलगा म्हणला, मावशी यात बॅग बी आहे. तर ती बॅग नाही का पूर्ण पैशाने भरले होते, त्यांनीच खोलली त्या मुलाने. मग खोलल्याच्या नंतर ना मग ते माणूस हायपाय झाला. तर दोन तास ती बॅग पैसे म्हणलं मी कुणालाच नाही दिले, जवळ ठेवले. म्हणजे जेव्हा माणूस येईल ना त्याला देणार.
अ, कुठल्या सोसायटीतली घटना काय सांगा?
म्हणजे आता सोसायटी नाही, सदाशिव पेठ.